26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून मानवतावाद रुजवणे हेच श्रमसंस्कार शिबिराचं खरं फलित. बाळासाहेब होनमोरे. मिरज कन्या महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना शिबिराची सांगता. शिबिराचं आयोजन मिरज तालुक्यातील एरंडोली या गावी दिनांक 20 ते 26 जानेवारी या कालावधीत करण्यात आलं होतं. त्याचा सांगता समारंभ संस्थेचे सचिव राजू झाडबुके यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उल्हास माळकर, सरपंच सौ वासंती धेडे, उपसरपंच सचिन पोद्दार, सदस्य आत्माराम जाधव, बबन मोरे, सुमन कनसे, मीनाक्षी गिड्डे, गोरख निकम, शिवगोंडा पाटील, माजी उपसरपंच छाया मोरे, मल्लेवाडी सोसायटीचे चेअरमन प्रकाश क्षीरसागर, पत्रकार भाऊसाहेब मोहिते, ग्रामविकास अधिकारी DL Mulani, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. सकाळी ग्रामपंचायत प्रांगणात झालेल्या प्रजासत्ताक दिन ध्वजारोहण कार्यक्रमात विद्यार्थिनी व प्राध्यापकांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात NSS गीताने झाली. प्रास्ताविकेतून प्राचार्य डॉक्टर उल्हास माळकर यांनी या शिबिरात राबवलेल्या विविध उपक्रमाची माहिती दिली. शिबिर कालावधीत ग्राम स्वच्छता, प्रबोधन फेरी, योग प्रात्यक्षिक, शालेय मुलांसाठी स्पर्धा, महिलांसाठी स्पर्धा, ई कचरा संकलन, आरोग्य शिबिर, मतदार जनजागृती हे उपक्रम सकाळच्या सत्रात, तर सायंकाळच्या सत्रात अनिल शिंदे यांचे कथाकथन, प्राध्यापक डॉक्टर UM Malkar यांचे होते. शंभूराजे यावर व्याख्यान, कविता उकाणे यांचे महाराष्ट्राच्या इतिहासातील प्रभावी स्त्री व्यक्तिरेखा यावर व्याख्यान, डॉक्टर प्रकाश मोरे व सहकाऱ्यांचे व्यसनमुक्ती व मानसिक आरोग्य यावर व्याख्यान व पथनाट्य झाले. समारोपावेळी अनेक स्वयंसेवकांनी मनोगत व्यक्त केलं. ग्रामस्थांच्या वतीनं आत्माराम जाधव, छाया मोरे, सचिन पोद्दार यांनी स्वयंसेवकांनी केलेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त करत महाविद्यालयाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना सचिव राजू झाडबुके यांनी शहराच्या तुलनेत ग्रामीण जीवनात स्नेहभाव अधिक आहे. खेड्यांनी अद्याप एकता कायम ठेवली असून विद्यार्थिनींनी ग्रामीण जीवन अवगत करून येथील विधायक गोष्टी आत्मसात केल्या पाहिजेत, असं प्रतिपादन केलं.
तसेच शिबिरासाठी सर्वतोपरी सहकार्य करून शिबिर यशस्वी केल्याबद्दल ग्रामपंचायत व ग्रामस्थांचे अभिनंदन केले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आलेल्या चित्रकला व रांगोळी स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आलं. कार्यक्रम अधिकारी डॉक्टर माधुरी देशमुख यांनी आभार मानले. सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश कट्टीमणी यांनी केले. संयोजन doctor Manjiri Kulkarni, doctor Babasaheb Sargar, doctor Santosh Shelke, doctor Sunita Naik, प्राध्यापक विश्वनाथ होनमोरे, प्राध्यापक क्षितिज जाधव, मंदाकिनी भांगरे, कृष्णा पाटील, विद्यार्थिनी प्रतिनिधी साबिया अत्तार यांनी केले.